मंडळी, आजची म्हण असा आयत्यावर कोयते. गजाल सांगायची म्हणजे शिवा आणि भिवा दोघांच्यो जमनी एकमेकांक अगदी लागून. शिवा उन्हातानात कष्ट करून भरपूर भात पिकवणारो आणि आळशी भिवा रेशनवर जगणारो. एक दिवस दुपारी सरकारी अधिकारी गावात इलो. आदर्श शेतकरी पुरस्कारासाठी तेका प्रत्येक गावातून एका शेतकऱ्याची निवड करूची होती. तो नेमको भेटलो दोन शेताच्या मेरेवर बसलेल्या भिवाक. भिवा मुळातच स्वार्थी. शिवा गेलो होतो एका लग्नासाठी कुडाळाक. भिवान ह्या संधीचो फायदो घेवन शिवाचा हिरव्यागार शेत स्वतःचा म्हणान दाखवल्यान. ठरलेल्या तारखेक गुपचूप तालुक्याक जावन रोख रक्कम आणि आदर्श शेतकरी प्रमाणपत्र घेतल्यान. ही गोष्ट या कानाची त्या कानाक कळली नाही. <laughs> मंडळी, हेकाच म्हणतात आयत्यावर कोयते काय. <laughs>